आता आपण शेवटच्या भागाकडे आलो आहोत. या दोन्ही देशांच्या तयारीचा परिणाम काय होईल पाहूया. उंच प्रदेशातील शस्त्रस्पर्धा. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या मते भारताचं हे बांधकाम सीमावादाला आणखी गुंतागुंतीचं बनवतंय आणि परिसरातील शांतता भंग करतंय. त्यांच्या दृष्टिकोनातून भारताची ही कृती तणाव वाढवणारी आहे. पण यावर भारताचा दृष्टिकोन मात्र पूर्णपणे वेगळा आहे. संरक्षण विश्लेषक नितीन गोखले यांच्या मते ही तयारी आता केवळ चीनच्या कृतीला उत्तर देण्यासाठी नाही, तर ती एका नवीन दूरदृष्टीच्या धोरणाचा भाग आहे. म्हणजे भारत आता फक्त कॅचअप करत नाहीये, तर भविष्यातील आव्हानांसाठी आधीच तयारी करत आहे. हे एका धोरणात्मक परिपक्वतेचं लक्षण मानलं जातं. तर मग कळीचा मुद्दा हा आहे, दोन्ही बाजूंनी उभारलेले हे प्रचंड मोठे पर्वतीय किल्ले आणि तटबंदी सीमेवर स्थिरता आणतील की भविष्यात एका मोठ्या संघर्षाची नांदी ठरतील, या प्रश्नाचं उत्तर येणारा काळच देईल.